झाडावर उडी घेतली आणि विजेचा धक्का बसल्याने बिबट्याचा मृत्यू. अक्कलकुवा तालुक्यातील मोठी राजमोही शिवारात बिबट्याच्या विजेचा धक्का लागल्याने मृत्यू. वन विभागाने पंचनामा करून त्याच्या अग्निदाह करत विल्हेवाट लावली. दिनांक 31 जुलैच्या रात्रीच्या सुमारास अक्कलकुवा तालुक्यातील मोठी राजमोही येथील संजय सिंग रामसिंग वळवी यांच्या गुरांच्या झोपडी शेजारी असलेल्या आंब्याच्या झाडावरून बिबट्याने झोपडीवर उडी घेतली. त्यावेळेस बिबट्यास विजेच्या तारांचा संपर्क झाल्याने बिबट्याची मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. सदर घटना वन विभागास कळवण्यात आली. मेवासी वन विभागाचे उपसंरक्षक सुहास चव्हाण, सहाय्यक वनसंरक्षक अमोल आडे, वन परिक्षेत्र अधिकारी ललित गवडी, प्रशिक्षणार्थी वन परिक्षेत्र अधिकारी राजेश अंधारे, वनपाल HS Sangle, सौ KB Dhatrak, Ranjana More, Bharti Patil, Mamata Patil आदींनी भेट देऊन पाहणी करून पंचनामा केला. मृत बिबट्याचे पशुधन विकास अधिकारी डॉक्टर हर्षवर्धन पाटील, डॉक्टर जागृत पाटील, डॉक्टर अल्ताफ सय्यद यांनी शवविच्छेदन करून मृत बिबट्याची नियमाप्रमाणे लाकडांमध्ये पेटवून विल्हेवाट लावण्यात आली आहे. परिवर्तन 24 न्यूज ब्युरो.